आमगाव तालुक्यात आगामी काळात साजरे होणारे दुर्गा आणि शारदा सण निर्विघ्नपणे आणि शांततेत साजरे करावेत असे आवाहन आमगावचे पोलीस निरीक्षक तिरुपती राणे यांनी केले आहे. पोलीस स्टेशन आमगाव कार्यालयाच्या सभागृहात शांतता समितीच्या बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. ही बैठक पोलीस निरीक्षक तिरुपती राणे यांच्या अध्यक्षस्थानी घेण्यात आली. आमगाव तालुक्यात साजरे होणारे सण उत्सव गुण्या गोविंदाने साजरे करण्याची आपल्या तालुक्याची परंपरा आहे. ही परंपरा कायम ठेवत आगामी काळात तालुक्यात साजरे होणारे सण हे शांततेत एकमेकांच्या हातात हात घालून साजरे करावेत असे मत विभागीय पोलीस निरीक्षक तिरुपती राणे यांनी व्यक्त केले आहे. तसेच येणारे दुर्गा आणि शारदा उत्सव साजरा करण्यासाठी मंडळांनी रीतसर परवानगी घेणे आवश्यक आहे. त्याचप्रमाणे हे उत्सव शांततेत पार पाडावे, जेणेकरून या उत्सवाला कोणत्याही प्रकारचे गालबोट लागू नये याची दक्षता घेण्याचे आवाहन यावेळी करण्यात आले आहे. बैठकीचे संचालन महिला पोलीस हवालदार सत्यशीला छिपे यांनी केले, तर आभार सुरेंद्र लांजेवार यांनी मानले. यावेळी पोलीस पाटील, शांतता समितीचे सदस्य आणि गणेश मंडळांचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी Radha Kisan Chute, N T V news Marathi, Gondia.